नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प दहावे. सकाळच्या कोवळ्या उन्हात महर्षी गौतम आम्रवृक्षाखाली बसले होते आणि गौतम स्मृतीवरून दृष्टी फिरवत होते. मानवात दया असली पाहिजे, अभिमान शून्यता असली पाहिजे, परोपकार वृत्ती असली पाहिजे आणि इंद्रिय निग्रहही असलाच पाहिजे. या चतुसूत्रीवर आधारित या स्मृतीचे ते पुनश्च चिंतन करीत होते. वेदांकडून, गुरूंकडून, वडीलधाऱ्यांकडून मिळालेले आणि स्वतः आचरणात आणलेले संस्कार या स्मृतीद्वारे ते समाजाला देणार होते. भक्त भगवंताला भेटण्यास आतुर असतो ही तर जगाची रीत होती, पण इथे नेमके भलतेच घडत होते. इथे शक्ती सगुण साकार होऊन जीवाकडे यायला आतुर होती, पण त्यासाठी कारण शोधित होती. कारण शिव जीवा इतका भाग्यवान नसतो ना. जीवाला जर शिवाला भेटायचे असेल तर तो तप करतो. अभिमानाने इतर जीवांना सांगतो की मी शिवाला प्राप्त करण्यासाठी तप करतो आणि इतरे जनही त्याचे कौतुक करतात. पण शिवाचे कुठले एवढे भाग्य? शिवाला जर जीवाला भेटायचे असेल तर अव्यक्त रूपाने त्या जीवाला, त्याच्या कार्याला, त्याच्या ध्येयाला मदत करावी लागते आणि सगुण साकार होऊन जीवाला भेटण्याचा मोह झाला तर तर जीव शंभर नंबरी सोनं आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी शिवालाच घ्यावी लागते. कुठलीही परीक्षा घेतली तर जीव त्यावर खराच उतरला पाहिजे. महर्षी गौतम सहपत्नी कर्मयोगाला निघालेले जीव. अखंड कष्ट करावे लागले. या कष्टाच्या परिश्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण. ब्रह्मगिरीच्या कणखर दगडात जीवन रुजवण्यात, मारून खाणाऱ्याला पेरून खाण्याचे शिकवण्यात उत्तीर्ण. वेदांचे विचार संस्कार जनमानसात रुजवण्यास प्रत्येक श्वास खर्च करावा लागला तरीही उत्तीर्णच. लोकांनी डोक्यावर घेतले पण कीर्ती यांच्या डोक्यात गेली नाही. त्यामुळे जीव शांत होता तर अशांत होता तो शिव. आता एक शेवटची परीक्षा. जर हा जीव उत्तीर्ण झाला तर मी या जीवाला समोर जाऊन भेटणार. शिव स्वप्न पाहू लागला. एक परीक्षा घ्यावी, आता एकच परीक्षा घ्यावी. पण कोणती परीक्षा घ्यावी? कीर्तीच्या शिखरावरून अपकीर्तीच्या दरीत ढकलून देण्याची परीक्षा. ही पक्षा ही परीक्षा सत्वर घ्यावी. आता जीवाचा विरह सहन होत नाही. शिवाने निग्रह केला आणि हेक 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 हेक. भाताच्या लोंबट्याकडे तोंड करून उभ्या असलेल्या गायीला गौतम ऋषी बसल्या जागेवरून हाकलत होते, पण गाय तसूभरही हलली नाही. तिला हकलण्यासाठी म्हणून जवळच पडलेली कुशाची काडी गौतमांनी भिरकावली आणि आणि चितशक्ती डाव खेळली. कुशाची काडी लागल्याचे निमित्त होऊन गाय उभ्या जागीच मरून पडली आणि एकच गलका उडाला. गर्द झाडीत लपलेले विघ्न संतोषी भराभरा बाहेर आले आणि गौतमांनी, महर्षी गौतमांनी गाय मारली म्हणून एकच बोंब उडाली. क्षणभर बावरलेल्या महर्षींनी गौतम स्मृती खाली ठेवली आणि अवसान गळालेल्या स्थितीत उठून गायीजवळ गेले. गोष्ट खरी होती. अचेतन गायीला प्रणाम करून महर्षी गौतम जागेवर जाऊन बसले. बातमी वाऱ्यासारखी पसरली. जो तो शेताकडे पळत सुटला आणि प्रत्येक नवीन येणाऱ्याला विघ्न संतोषी नव्याने सांगत होते, महर्षी गौतमांनी गाय मारली, गौतमांनीच गाय मारली. ब्रह्मगिरीच्या कणखर दगडात औदुंबराचे वृक्षारोपण करताना जे गौतमांच्या साथीला होते ते कणखरपणे महर्षींच्या मागे उभे राहिले. पण औदुंबराच्या मुळ्यांनी ब्रह्मगिरीच्या कणखर दगडांना भेदून स्वतःचे स्थान पक्के केल्यावर जे महर्षींच्या जीवनात आले ते मात्र समोर उभे राहिले. कुणीतरी माईंना आणि चंदाला घटनास्थळी घेऊन आले. माईंना पाहून पावसाच्या भावना भावनावेग उफाळून आला. धावत जाऊन त्याने माईंचे दोन्ही खांदे धरले आणि गदागदा हलवून म्हणाला, बघ माई बघ, मी काय म्हणलो होतो तुला, केलं ना या लोकांनी कारस्थान. माई, ए माई, ए माई, ऐक ना. देवींचे स्थिर डोळे पाहून पावशा घाबरून गेला. ए माई, माई ग, बाबांनी काही नाही केलं ग, हे कारस्थान, ए ए माई. पावशा गाईच्या माईच्या गळ्यात पडून हमसाहमशी रडू लागला आणि चंदा चंदा दोन्ही गुडघे पालथे मारून गौतमांपुढे बसली आणि त्यांचे दोन्ही दंड धरून म्हणाली, बाबा, ओ बाबा, बाबा, नीट आठवून सांगा ना काय झालं ते, तुम्ही असं गप्प नका ना बसू, हो बाबा. महर्षी गौतम खाली मान घालून भूमीकडे टक लावून बसले होते. चंदाने गर्दीकडे नजर फिरवली आणि पुन्हा मूळ प्रश्नावर आली, बाबा, हो बाबा, इकडे बघा ना, तुम्ही कुणाचा अपराध गळ्यात मारून घेताय, खरं सांगा ना, खरं सांगा ना. महर्षींच्या मौनाने चंदाच्या धैर्याचा बांध फुटला. संतापाने थरथरत ती उभी राहिली आणि तिने त्वेषाने दगड उचलला आणि गर्दीला उद्देशून म्हणाली, कोण म्हणतं, कोण म्हणतं आमच्या बाबांनी गाय मारली म्हणून?
गौतमांचे शत्रू बुद्धिमान होते. गौतमांच्या गप्प बसण्याचा फायदा घेण्याची हीच योग्य वेळ होती. उशीर करता गौतमांच्या पाठीशी उभे असलेले कणखर आणि खरे लोक खरोखर दगड उचलतील आणि मग संपूर्ण डावच फसेल. म्हणून एक गोडबोल्या शत्रू पुढे आला आणि म्हणाला, हे बघा चंदाताई, महर्षी गौतम महान कर्मयोगी आहेत. आज ब्रह्मगिरीचे नंदनवन त्यांनीच तर केले आहे. त्यांच्या कर्तृत्वाला तोड नाही. आमच्या मनात त्यांच्याविषयी नितांत आदरच आहे. सरळ मनाच्या चंदाच्या हातून दगड गळून पडला. परिस्थितीचा अंदाज पाहून दुसरा दुष्ट पुढे आला आणि म्हणाला, जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत गौतमांचे नाव अमर राहील आणि इतका मोठा माणूस खोटं बोलणार नाही यावर आमचा विश्वास आहे. आपण महर्षींनाच विचारू की नक्की काय घडलं ते. सांगा महर्षी, तुम्ही मारलेल्या कुशानेच गाय मृत झाली ना? आणि पावशा तीरासारखा धावत त्या बोलणाऱ्यांच्या अंगावर गेला आणि त्याने त्यांचे नरडे आवळले आणि गरजला, कुशानी गाय मरती काय व्हार, थांब तुला दाखवतो कसं मरण येतं ते. लगेच बाकीचे शत्रू पावशाला लटकले, पण तोंडात भाषा मात्र मित्राची होती. आव आणून एक जण साव साव होत एक जण म्हणाला, पावशा दादा थोडं शांततेने घे, अगोदर महर्षींना बोलू दे. ते जर म्हटले की त्यांच्या हातातील कुशाने गाय मेलीच नाही तर हा विषय इथंच संपला. ते म्हणतील तेच सत्यवचन. आणि ब्रह्मगिरीचे पुत्र ब्रह्मगिरीसारखेच निघाले, वरून कणखर आणि आतून आर्द्र. आता सर्वजण महर्षींभोवती कोंडाळं करून बसले आणि पुन्हा एक साव म्हणाला, प्रणाम महर्षी, क्षमा करा, पण आपणालाच विचारल्याशिवाय गत्यंतर नाही म्हणून विचारतो, ही गो गोहत्या आपल्या हातूनच झाली ना? आणि गौतमांनी डोळे मिटून होकारार्थी मान हलवली. ते पाहून देवी थिजून गेल्या, चंदा गोठून गेली आणि पावशा सुन्न होऊन मटकन खाली बसला. महर्षींवर नितांत प्रेम असलेले लोक सैरभैर झाले आणि सावांनी पुढचा डाव टाकला. उपस्थित जनसमुदायाचे स्वयंघोषित नेतेपद घेत एक जण म्हणाला, लोक हो, गौतम ऋषी महान आहेत. आत्तापर्यंत त्यांच्या हातून गोसेवाच झाली आहे, पण दुर्दैवाने त्यांच्या हातून आज गोहत्या झाली आहे आणि सर्वश्रेष्ठ अशा गौतम ऋषींपेक्षाही धर्मश्रेष्ठ असल्यामुळे धर्म सांगतो की गोहत्या करणाऱ्याचे तोंडही पाहू नये. आणि शेवटची वीज कोसळवून सावाने शेवटचा डाव टाकला.
महर्षी उभे राहिले. खांद्यावरचे उपरणे चेहऱ्यावर टाकले आणि जनसमुदायाला दोन्ही हात जोडून लोकसंग्रहाकडे पाठ फिरवली. बाबा, बाबा! चंदाने टाहो फोडला आणि ती जागीच बेशुद्ध झाली. बाया बापड्यांनी अश्रू ढाळतच चंदाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न सुरू केला. महर्षी गौतम ब्रह्मगिरीच्या दिशेने निघाले आणि पावसाच्या आधाराने माईंनी ऋषीवरांच्या पावलावर पाऊल टाकले. धन्यवाद.